बोला ना, तुमच्या भावना बोला.
भावना म्हणजे मग खरंच तुमचा जसा फोन आलाय ना की आम्ही येतोय, तर आम्ही इतकं म्हणजे वेगळा व्यवस्थित एकदम फ्रेश की त्यांना असं वाटायला नको आम्ही दुःखी आहे.
हा.
आणि आम्ही खरंच तीन दिवसापासून दुःखी होतो. यांना बघून आम्ही खूप म्हणजे हे झालो, आनंद झाला
आनंदी झालो.
खरंच आनंद आहे, खरंच खरंच खूप आनंद आहे.
आम्हाला की आ- आ- आम- आम- म्हणजे जसं
आपलं कोणी आपलं कोणी आलं.
इथं मराठी आतापर्यंत आम्ही बोलतच नव्हतो कोणासोबत.
हा, आपलं असं कोणी भेटलं. हा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज आता आम्ही पहिल्यांदा तुमच्यासोबत मराठी बोलतो.
तुमच्याशी मराठी बोलायला भेटलं.
पहिल्यांदा हा.
म्हणजे आमचं तर चालू होतं, पण नव्या व्यक्तीशी आतापर्यंत हॉटेलमध्ये इथं सगळे तर हिंदी वगैरेच बोलतो, पण
आणि आमचं मन मोकळं तुमच्याकडे गेलं.
मुख्यमंत्र्यांचे आभार सगळ्यांचे आभार.
तुमच्यासोबत
मन मोकळं झालं असं.
नाही. आम्ही त्यांचे आभार केले, त्यांनी स्वतः स्टेटस ठेवले, ते आमच्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट होती.
भरपूर मोठं आहे. ट्विट पण केलं.
फडणवीस साहेबांनी
माले फडणवीस साहेबांनी मालेगावचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यात सांगितलं की सात लोक मालेगावचे तिथे अं, हे आम्हाला लवकरात लवकर कळव.
हो. मुख्यमंत्री महोदयांनी मला काल सांगितलं, तू आताच्या आता लवकर निघ, आमचा दौरा होता सोबत सोबत होता. ते म्हणे काही नाही म्हणे, तू आता लवकर विमान पकड, लगेच जा. मुख्यमंत्री सांगता बरोबर मी लगेच आलो.
आता बघायचं काम नाही. वरती मोदी साहेब, इकडे फडणवीस साहेब, तुम्ही तो आम्हाला बघायचं काम
आता काय बघायचं?
नाही, खरंच माने मोदी साहेबांचं खरंच वरती काम आहे.
नाही.
म्हणजे त्यांच्या एवढं काम तो माणूस करत खरं.
तर याच्या अगोदर पण शिंदे कुठे गेले होते ना, मग कुठं तरी गेले होते रेस्क्यूला, काहीतरी मागे घडलं होतं
हा.
नाही, मी काश्मीरला गेलो होतो ना, मग माझ्याबरोबर दुसरे ते पण आले होते, अजून शिंदे साहेब पण होते.
बरं. हा हम्म.
शिंदे साहेब पण होते.
त्यावेळेला ते वरती ट्रॅकिंग झालं, ते रात्री मी दोन वाजताच पोहोचलो होतो.
हे आपलं सरकार एकदम फॉर्म मध्येच आहे, काही विषय नाही.
नाही, मी तर ते झालं काश्मीरचं आणि लगेच अं, दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे पोहोचलो पेहलगावला.
काळजी आहे सर्वांची असं सरकारला.
बरोबर आणि एका माझ्याकडे असतं काही झालं तरी.